हॅलो बाळांनो, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण नवोदय स्कॉलरशिपची इयत्ता पाचवीची सिरीज सुरू केली आहे गणिताची. त्यामध्ये आपण पहिले दोन लेक्चर जे की आपले झाले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही जी सिरीज आहे ही सिरीज एकदम बेसिकपासून सुरू आहे, एकदम मूलभूत गणितापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या चार क्रिया मी सगळ्यात अगोदर तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि या चार क्रिया फक्त म्हणजे नॉर्मलच नाही तर आपल्याला बेसिकपासून तर ॲडव्हान्स पर्यंत, म्हणजे छोट्या छोट्या बेरजेच्या गणितापासून तर पॉईंटच्या बेरजेच्या गणितापर्यंत लेक्चर नंबर एक मध्ये मी तुम्हाला सगळं काय सांगितलेलं आहे. त्यामुळे लेक्चर नंबर एक आणि लेक्चर नंबर दोन तुम्ही केलं नसेल तर अगोदर ते करा. आणि हे आहे लेक्चर नंबर तीन, ज्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत गुणाकार. गुणाकार एकदम खालच्या लेवलपासून ज्या विद्यार्थ्याला बिलकुल गुणाकार येत नाही त्या विद्यार्थ्याला सुद्धा समजेल असा गुणाकार, आणि नंतर आपण पॉईंटच्या गुणाकारा गुणाकाराकडे सुद्धा वळणार आहोत. तर चला सुरू करू आज आपलं लेक्चर. वही पेन घेऊन बसा, एक वही पेन करा गणितासाठी एक स्पेशल करा, जेणेकरून तुम्ही ज्या पण नोट्स बनवाल त्या सगळ्या नोट्स एका ठिकाणी राहतील आणि जेव्हा तुम्हाला रिव्हिजन करायचंय तेव्हा तुम्ही त्या सगळ्या नोट्स पाहाल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा लेक्चर करत आहात तेव्हा एका एखाद्या शांत ठिकाणी जाऊन लेक्चर करा, जेणेकरून तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. चला तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या JS Vidyalaya च्या छोट्याशा अशा <laughs> यूट्यूब चॅनलवरती, प्लॅटफॉर्मवरती. आणि इथे आपण प्रत्येक गोष्ट शिकवत असतो. नवोदय स्कॉलरशिपची तर आता सध्याला सिरीज सुरू आहे, अजून खूप काय खूप काही गोष्टी याच्यावर येत राहतील. तर चला सुरू करू आपण आजचा गुणाकार. पॉईंटचं नाव टाकू अगोदर तुम्ही वही पेन घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट क्लिअर होईल आणि पॉईंट्स पण बनवता येतील. गुणाकार, तर आता गुणाकारला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो मल्टिप्लिकेशन. माहिती आहे सर्वांना, माहिती असणार आहे मल्टिप्लिकेशन. ओके, काय मल्टिप्लिकेशन कसं असतं? सगळ्यात बेसिक पासून ज्या विद्यार्थ्याला बिलकुल गुणाकार येत नाही त्याला सुद्धा ही गोष्ट समजली पाहिजे. मल्टिप्लिकेशन सर्वांना व्यवस्थित दिसतंय? हा दिसतंय. तर आता मल्टिप्लिकेशन काय, बेसिक पासून सुरू करू. तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्याला मल्टिप्लिकेशन शिकायचंय, ज्याला मल्टिप्लिकेशन सोपं बनवायचंय स्वतःचं, आणि असा कोणतंच गणित नाही किंवा गणित विषयामध्ये असं होऊ शकत नाही की कुठेही गुणाकार येणार नाही. तुम्ही दहावीला जा, अकरावीला जा, आठवीला जा, नववीला जा, आता नवोदयमध्ये तर जिथं नाही तिथं तुम्हाला मल्टिप्लिकेशन येणार आहे. त्यामुळे मल्टिप्लिकेशन तुम्हाला आलंच पाहिजे, एकदम बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत आलं पाहिजे. ठीक आहे, मल्टिप्लिकेशनसाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे पाढे. पाढे पाठ करा. जे विद्यार्थी सर्वात जास्त पाढे पाठ करतील त्या विद्यार्थ्यांना मल्टिप्लिकेशन सोपं जाईल आणि त्यांचा वेळ सुद्धा वाचल, म्हणजे गणित करण्यासाठी त्यांना कमी वेळ लागेल गुणाकाराचं गणित. ठीक आहे, जनरली जे विद्यार्थी नवोदय करत आहेत, ठीक आहे, नवोदय करत आहेत, जे विद्यार्थी स्कॉलरशिप करत आहेत, जे विद्यार्थी सैनिक स्कूल करत आहेत त्यांच्यासाठी हे लेक्चरची सिरीज आहे, कारण नवोदय, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल या तिन्ही स्पर्धा परीक्षा इयत्ता पाचवीसाठी आहेत आणि या तिन्ही स्पर्धा परीक्षांसाठी जे मॅथ आहे म्हणजे गणित आहे त्याचा सिलेबस अगोदर आपण आपल्या ह्या चॅनलवरती कंप्लीट करणार आहोत. कंप्लीट म्हणजे कंप्लीटच करणार आहोत. मी खूप वेळा तुम्हाला असं आश्वासन दिलंय की हो आपल्याला करायचं करायचं, पण आता हंड्रेड पर्सेंट आपण कंप्लीट करणार आहोत, कारण मध्ये थोडं काही इश्यू झाला होता त्यामुळं प्रॉब्लेम झाला होता. पण चला असो, आता मी पण तयार आहे, तुम्ही पण तयार व्हा आणि मॅथ आपण अगोदर कंप्लीट करू आणि जर मला वेळ भेटला तर दुसऱ्या पण गोष्टी कंप्लीट करू. ठीक आहे, तर जे विद्यार्थी नवोदय करत आहे, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, त्या सर्वांचं मॅथ जवळपास सारखंच आहे. कोणतं पुस्तक वापरायचं, काय वापरायचं ते मी नंतर सांगतो. अगोदर आपल्याला आपले सगळ्या लेक्चर्समध्ये Basic_Math कंप्लीट करून घ्यायचंय. Basic_Math म्हणजे अशा प्रकारचं मॅथ, मूलभूत गणित. ठीक आहे, काही काही बाळांना, काही बाळ खेड्यातून असतील किंवा जिल्हा परिषद शाळेतून असतील तर त्यांना थोडं इंग्लिश समजायला अवघड जात असेल, मी त्यांच्यासाठी मराठीत लिहितो. मूलभूत गणित, मूलभूत गणितामध्ये तुमची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, नंतर तुमचा अपूर्णांक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर करून घ्यायच्यात. नंतरच आपल्याला नवोदयच्या सिलेबसकडे वळायचं आहे. अगोदर मी नवोदयचा सिलेबस सुरू करणार नाही, अगोदर हे सगळं तुमचं क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर गुणाकारासाठी तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट तीस पर्यंत पाढे यायला पाहिजे. थर्टी किंवा तीस पर्यंत पाढे पाठ करणे, पाढे पाठांतर करणे हे सर्वांनी करायचं आहे. ज्याला तीस पर्यंत पाढे येतात खूप छान, ज्याला नाही येत काही प्रॉब्लेम नाही, आतापासून सुरुवात करा. जो पण तुमचा टेबल आहे त्याच्यापासून सुरुवात करा. काही जण बोलतील सर आम्हाला इंग्लिशमध्ये पाढे येतात, काही जण बोलतील सर आम्हाला मराठीमध्ये पाढे येतात. कोणत्याही लँग्वेजमध्ये पाढे पाठ करा, इंग्लिशमध्ये करा, मराठीमध्ये करा, उर्दूमध्ये करा, काही फरक पडत नाही, फक्त पाढे पाठ करा. ठीक आहे, तीस पर्यंत कराल. बघा आता तुम्हाला समजून जाईल की ज्याला जास्त पाढे पाठ आहेत त्याचा गुणाकार सोपा आहे, त्याचा गुणाकार लवकर होणार आहे, त्याचे एक्झाम्पल लवकर सॉल्व्ह होणार आहेत. ज्याला जास्त पाढे पाठ नाहीत त्याला वेळ लागणार आहे, गुणाकारामध्ये अजून किचकट बनणार आहे, अवघड बनणार आहे. ठीक आहे, चला आता आपण एक अंकी गुणाकार गुणाकारापासून सुरुवात करू सगळ्या स्टार्टिंगला. ठीक आहे, मी पहिला पॉईंट टाकतो एक अंकाचा गुणाकार. एक अंकाचा गुणाकार, कारण आपल्याला सर्वात बेसिक पासून सुरुवात करायची, त्यामुळे एक अंकाचा गुणाकार. ज्या विद्यार्थ्यांनी कधी गुणाकार शिकला पण नाही किंवा त्यांना कधी शाळेतल्या सरने सांगितल्यावर समजलं पण नाही, त्या विद्यार्थ्याला सुद्धा आलं पाहिजे म्हणून. ठीक आहे, ज्यांना येत आहे ते व्हिडिओ पुढे घेऊन पुढचं लेक्चर सॉरी म्हणजे पुढचं ह्या लेक्चर मध्ये ज्या गोष्टी त्या करू शकतात. ठीक आहे, चला तर एक अंकाचा गुणाकार मध्ये काय सर, बघा अशा प्रकारे, जसं की बघा मी एक टेबल एक घेतो, फाईव्ह म्हणजे पाच गुणवले दोन, एक अंकाचा गुणाकार पाच गुणवले दोन. त्या पाच गुणवले दोन प्रत्येकाला माहिती असणार आहे, काय असते पाच, काय असते दोन, माहिती आहे. ठीक आहे, आता कमीत कमी तुम्हाला दोनचा तरी पाडा यायला पाहिजे.
हा गुणाकार करण्यासाठी ज्याला पाचचा येत आहे त्याचं तो खूप छान. ठीक आहे, आता दोनचा पाडा येत असेल ना तुम्हाला, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा, अशा प्रकारे. ठीक आहे, काय जण इंग्लिशमध्ये येत असेल तर आता तुम्हाला दोनचा पाडा पाच येईपर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे सॉरी पाच येईपर्यंत नाही, पाचव्या नंबर पर्यंत म्हणायचा. जसं की बघा दोनच्या पाड्यामध्ये एक नंबरला बसले दोन, दोन नंबरला बसले चार, तीन नंबरला बसले सहा, चार नंबरला बसले आठ आणि पाच नंबरला बसले दहा. ठीक आहे, मग तुम्हाला दोनचा पाडा पाच नंबर पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे उत्तर येणार तुमचं दहा. काही प्रॉब्लेम नाही सर. किंवा तुम्ही ह्याच्या उलट करू शकतात, पाचचा पाडा दोन नंबर पर्यंत म्हणा. आता पाचचा पाडा बघा अशा प्रकारे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. बघा दोन नंबरला काय बसले, पाचच्या पाड्यात दहा बसले. अशा प्रकारे एक अंकाचा गुणाकार एकदम इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ह्यात काय तुम्हाला जास्त रॉकेट सायन्स डोकं लावायची गरज नाही. समजलं? ठीक आहे. नंतर दोन नंबरचं एक्झाम्पल. आता आपण वरती दोन अंक घेऊ, खाली एकच अंक घेऊ. ठीक आहे, वरती सात घेतो आणि तीन घेतो, खाली परत दोन घेतो. चला काय सर हे असे एक्झाम्पल तुम्हाला येत नसतात असं काही जण म्हणत असतील, पण आपल्याला बेसिक पासून करायचं. चला तीनचा पाडा दोन पर्यंत म्हणा किंवा दोनचा पाडा तीन पर्यंत म्हणा, काही पण म्हणू शकतात. चला बेत्रिक सहा, शाबास, आणि बेसती चौदा. समजलं? काही प्रॉब्लेम? असं करा, तीन दोन्ही सहा, सात दोन्ही चौदा, हे पण जमतंय. चला तिसरं एक्झाम्पल, वर आता तीन अंक घेऊ, पाच सात आठ. ठीक आहे, पाच सात आठ आणि खाली आपण एक अंक घेऊ चार. आता थोडं पुढं पुढे जाऊ आपण. ठीक आहे, चला ट्राय करा, ट्राय करा, पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा आणि मला सांगा काय येतंय. तर पॉज करून ट्राय करा आणि मला सांगा. झालं झालं? चला मी सांगतो काय आलं. बघा चारचा पाडा आठ पर्यंत म्हणा, काय येतंय चारचा पाडा आठ पर्यंत, चार आठ बत्तीस, थर्टी टू. ठीक आहे, चारचा पाडा यायला पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, तर बत्तीस, बत्तीसचे तुम्हाला दोन इथं घ्यायचे, हातचं घ्यायचं माहिती आहे ना, हा, आणि तीन इथं घ्यायचे हातच्याला. नंतर चारचा पाडा सात पर्यंत, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस आणि चार सत अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन बेरीज करा, मनातली मनात बेरीज यायला पाहिजे. अठ्ठावीस आणि तीन एकोणतीस, तीस, एकतीस. ठीक आहे, एकतीस, एकतीसला एक घ्यायचा आहे, हातच्या आले तीन, चार पंचे वीस, वीस आणि हातच्या आलेले तीन तेवीस. जसं आपण बेरजीमध्ये हातचा घेत होतो, जसं आपण बेरजीमध्ये एक संख्या घेत होतो, दुसरी संख्या हातच्याला देत होतो आणि नंतर ते मिक्स करत होतो, त्याच प्रकारे करायचंय. पण आता जे तुम्ही हातचे द्यायलात ना, हे लहान लेकरासारखे वरती द्यायचे नाही, ते पहिली दुसऱ्याच्या लेकरांचे काम आहे. पहिली दुसऱ्यांच्या लेकराला देऊ द्या ते वर, आपल्याला मनामध्ये ठेवायचे, मनामध्येच त्याचं कॅल्क्युलेशन करायचंय आणि आपल्याला सॉल्व्ह करायचंय. मग एक अंकाचा गुणाकार मला वाटतं सगळ्यांना समजला असेल, जास्त काहीचा डोकं लावायची गरज नाही. ठीक आहे, चला आता आपण जाऊ दोन अंकाच्या गुणाकाराकडे आणि हे थोडं महत्वाचं आहे. एक अंकाचा गुणाकार सगळ्यांना येतंय, येतंय, ठीक आहे, ज्याला येत नाही ते थोडं लेक्चर पाठीमागं घ्या, परत एकदा बघा, आणि असंही मी होमवर्क मध्ये देणार आहे, त्यामुळे अजून तुमची प्रॅक्टिस होईल. आता आपण बघू बाळांनो दोन अंकाचा गुणाकार. ठीक आहे, ओके, दोन अंकांचा गुणाकार.
दोन अंकांचा गुणाकार. आता हे दोन अंकांचा गुणाकार म्हणजे वरती कितीही अंक येतील पण खालती आपल्याला गुणवायला दोनच अंक द्यायचे. हा चला एक्झाम्पल नंबर वन पहा, फाय सेवन टू इंटू म्हणजे गुणवले थर्टी टू म्हणजे बत्तीस, five hundred seventy two multiply by thirty two, पाचशे बहात्तर गुणवले बत्तीस. ठीक आहे सर, आता इथं काय ना दोन अंक आलेत खाली, मग सर आता आम्ही काय करायचं? काहीच नाही, नॉर्मल आहे, फक्त एक एक्स्ट्रा स्टेप तुम्हाला लक्षात ठेवायची एक, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बेरीज यायला पाहिजे. ज्याला बेरीज येत नाही धन्य आहे बाबा, अगोदर पहिलं लेक्चर कर मग ह्या लेक्चरमध्ये ये. चला मग बघा आता बेचा पाडा आपल्याला बे पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे दोनचा पाडा दोन पर्यंत, इंग्लिशवाले टूचा पाडा टू पर्यंत, टू टू जा फोर, बे दोन्ही चार, बे सती चौदा, चौदाला चार, हातचा आला एक, मनात ठेवायचा, मनात ठेवायचा, हातचा आला एक तुम्हाला मनात ठेवायचा. ठीक आहे, चला हातचा आला एक, नंतर बे पंचे दहा, हातचा आलेला एक अकरा, काही प्रॉब्लेम? चालतंय सर. आम्ही बेने गुणून झालं, मी ह्याला गोल करतो म्हणजे आपलं ह्याचं काम झालंय बेचं, म्हणजे दोनचं काम झालंय. आता सर तीनने काय करायचं? हम्म दोन अंकाच्या गुणाकारामध्ये आत्ता रिअल स्टेप आली, आत्ता रिअल गोष्ट काय करायची ते समजून घ्यायचंय. बघा इथं हे जे चार आहे ना, शेवटचं चार कोणत्या साईडचं, ह्या कोणती साईड आहे तुमची? जेव्हा तुम्ही वहीकडे तोंड करता तेव्हा तुमची उजवी साईड, आणि जेव्हा तुम्ही वहीच्या विरुद्ध तोंड करता तेव्हा तुमची डावी साईड. समजायलंय? मग जनरली आपण वहीकडे तोंड आहे, माझं जसं बोर्डकडे तोंड आहे तसं तुमचं वहीकडे तोंड आहे. ठीक आहे, तर ही माझी उजवी साईड, उजव्या साईडचा जे शेवटचा अंक आहे त्याच्या खाली तुम्हाला घ्यायचा आहे झिरो, किंवा काय जणांना प्लस घ्यायची सवय असते, मी मिक्स घेतो, कोणालाच राग नाही आला पाहिजे. झिरो घेणार आहे झिरो घ्या, प्लस घेणार आहे प्लस घ्या, कोणाला राग नाही आला पाहिजे. ठीक आहे, मग मी झिरो घेतला, प्लस घेतला. आता आता काय करायचं, आता तीनने सगळ्यांना गुणवायचं, जसं आपण दोनने गुणवत होतो एका अंकाच्या गुणाकारामध्ये, तीनने गुणवू. चला तीन दोन्ही सहा, तीन सत एकवीस ला एक, हातच्या आले दोन, मनात ठेवा, तीना पाचे पंधरा आणि हातच्या आलेले दोन सतरा, मनातली मनातच बेरीज करायची. सर आता झालं, सर हे थोडं इकडे बाहेर चाललंय, एक थोडं इकडे बाहेर गेलो, जाऊ द्या, काही टेन्शन नाही, जाऊ द्या, आपण त्याला बेरीज करू नंतर. आणि इथं तुम्हाला असं बेरजेचं चिन्ह द्यायचं आणि करा आता ह्यांची बेरीज, चार आणि झिरो चार, चार आणि सहा दहा, त्याला झिरो, हातचा आला एक, मनात ठेवा, एक आणि एक दोन, हात चालेल एक तीन, सात आणि एक आठ, एकला एक जशाल तसा. अशा प्रकारे तुमचा दोन अंकाचा सगळ्यात सोपा गुणाकार झाला. समजला सगळ्यांना? ज्याला समजलाय ते कमेंटमध्ये लाईक करा, आणि समजला असेल यामुळे मला बी जरा बरं वाटतंय की बाबा ज्या पोरांना काही येत नव्हतं, ज्या पोरांना गुणाकार समजत नव्हता त्यांच्या शाळेच्या सरांकडून, त्याला समजला. तर फक्त कमेंटमध्ये थंब टाका, असं थंब तर टाकता येत असेल ना, हुशार आहे तुम्ही, मोबाईल चालवायचं तुम्हाला शिकवायची गरज नाही, त्यामुळे गुणाकार शिकवायला. चला एक्झाम्पल नंबर टू, आता थोडं आपण अवघड जाऊ, एक एक स्टेप अवघड जाऊ ना गेम मध्ये, कशा एक सिंपल स्टेप असते नंतर अवघड. ते सबवे सर्फर्स गेम माहित असेल तुम्हाला, ट्रेन येतात त्यामध्ये ते पोलीसवाला मागे लागतंय, पुढे ते चिंगूट पोरग पळतंय तुमच्यासारखं, तसं. ठीक आहे, एक एक स्टेप आपण पुढे जाऊ. आता मी इथे घेतो आठ पाच नऊ, हम्म ह्याला मल्टिप्लाय बाय काय घ्यायचं, थोडं अवघड घ्यायचं, अवघड घ्यायचं. चला फाईव्ह आणि एट घेऊ आपण. टेबल यायला पाहिजे, बाबा तुम्ही माझे लेक्चर करायला कमीत कमी दहा पर्यंत टेबल पाठ करून लेक्चरला सुरुवात करा आणि दहा दिवसात पुढच्या तीस बाय तीनशे म्हणजे थर्टी पर्यंत टेबल तुमचे पाठच पाहिजे. इथं लिहिलंय मी गुणाकार पॉईंट टाकला आणि त्याच्या खाली अगोदर लिहिलंय तीस पर्यंत पाढे पाठांतर करणे. करणे म्हणजे करणे. जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल सारख्या एक्झामला लागायचंय तर गणितामध्ये आणि बुद्धिमत्तामध्ये सुद्धा तुम्हाला तीस पर्यंत पाढे यायलाच पाहिजे. ज्याला येत नाही मग अवघड आहे, तुम्ही लागू शकता पण तुम्हाला गणित सोडवायला वेळ लागणार बाकीच्यांपेक्षा. आणि ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या परीक्षा तुमचा वेळ कमी करण्यासाठी तयार केलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला गणित लवकर सॉल्व्ह करण्यासाठी, तुमची जी बुद्धी आहे तिला चालना मिळण्यासाठी, लवकर लवकर एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी तयार केलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे एक गणित सोडवण्यासाठी फक्त एक ते दीड मिनिट आहे. ठीक आहे, चला हे ह्याच्यावर नंतर बोलू, आता हे सॉल्व्ह करू. तुम्ही एकदा पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा. माझ्या माईकचं वायर लय लोंबायलंय, थांबा ह्याला अरेंज करतो मी थोडं. तुम्ही तुम्ही तुमचं पॉज करून ट्राय करा, मी थोडं माईकच्या वायरला अरेंज करतो. पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा. झालं. आणि तुम्ही म्हणता असता सर तुम्ही सारखं इकडं काय बघताय, तर तिकडं जे मला मोबाईलमध्ये दिसायलंय ते मला तिकडं पण दिसायलंय. म्हणजे लेक्चर तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का हे सगळं मला कॉम्प्युटरवर दिसतंय, त्यामुळे थोडं माझं लक्ष तिकडं जायलंय. हळूहळू आता क्लिअर होईल. आणि हे हे सगळं करण्यासाठी वेळ ह्याच्यामुळे लागला की हे सगळं सेटअप बनवण्यासाठी मला थोडा वेळ पाहिजे होता की बाबा लेक्चर सगळे चांगले व्हावा, माईक क्वालिटी, आवाज वगैरे सगळ्यात चांगला व्हावा, म्हणून थोडा वेळ गेला. पण चला आता सगळ्या ठीक आहे गोष्टी आणि चालू आहेत आपले लेक्चर. हा, पॉज करून ट्राय केलं, चला मी सांगतो आता तुमचं बरोबर येतंय बघा. एट नाईन जा आठ नव्वे बहात्तर, दोन हातचे आले सात, मनात ठेवा. आठ पंचे चाळीस, हातचे आले सात, सर चाळीस आणि सात सत्तेचाळीस, तर सात परत हातचे आले चार, आठी आठी चौसष्ट आणि चार अडुसष्ट. ओके, माहिती आहे आठचं काम संपलं. गोल करायची गरज नाही, मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी गोल करतो. ठीक आहे, आठचं काम संपलं. मग इकडचा जे उजव्या साईडचा नंबर आहे त्याच्या खाली तुम्हाला झिरो द्यायचं किंवा प्लस द्यायचं, ज्याला जे द्यायचं ते द्या. ठीक आहे, हा मग आता पाच नव्वे पंचेचाळीस, पंचेचाळीसला पाच, हातचे आले चार, पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, नऊ हातचे आले दोन, पंचाठ चाळीस आणि दोन बेचाळीस. सर अशा प्रकारे आपलं झालंय. आता करायची बेरीज, दोन आणि झिरो दोन, सात आणि पाच, सर सात आणि पाच, सात आणि पाच बारा, दोन हातचा आला एक, आठ आणि नऊ सत सतरा, हा आणि हातचा आला एक अठरा, मग अठराला आठ हातचा आला एक, परत सहा आणि एक सात आणि दोन नऊ, चारला चार. आता मी इथं हातचे मुद्दा म्हणून नाही दिलो. तुम्ही म्हणता असाल सर आम्ही इतके गरीब लेकरं आहेत, आम्हाला समजत नाही, तुम्ही असे वर छोटे छोटे हातचे द्या. नाही, हातचे मनात ठेवायला शिका. हातचे देत बसताल गणितामध्ये तर गणित गिचमिड तर होईलच, पण ती तशी सवय लागते. मनातली मनात कॅल्क्युलेशन करायची मला तुम्हाला सवय लावायची, म्हणून हातचे मनात ठेवा. अशा प्रकारे दोन अंकाचा गुणाकार आपला संपलेला.
ह्याच्या पलीकड मला वाटत नाही की दोन अंकाच्या गुणाकाराच्या अजून एक्झाम्पलची गरज आहे. सॉल्व्ह करण्यासाठी होमवर्क मध्ये देणार आहे, पण समजून सांगण्यासाठी एक सोपं गणित घेतलं होतं तीन आणि दोनच्या पाड्याचं, एक थोडं भारी गणित घेतलं पाच आणि आठच्या पाड्याचं, काही प्रॉब्लेम नाही. चला सर आता आपण पुढे जाऊ. तीन अंकांचा गुणाकार, ज्याला हे समजलंय ते पॉज करा, पॉज म्हणजे स्टॉप करा आणि हे दोन्ही गणित व्यवस्थित लिहून घ्या. आणि ज्याला नाही समजलं ते थोडं लेक्चर मागं घ्या, व्हिडिओ मागं घ्या आणि हे परत चांगलं करा. अशा ठिकाणी जाऊन बसा जिथं शांतता आहे म्हणून चांगलं समजत. ठीक आहे, चला मी रफ करतो, तुम्ही पॉज करून लिहून घ्या. खूप दिवस झालं बोर्ड यूज नाही केल्यामुळं रफ करायला प्रॉब्लेम यायला. दोन अंकाचा गुणाकार समजला. आता आपल्याला बघायचा आहे तीन अंकाचा गुणाकार. तीन अंकांचा गुणाकार. चला पहा आता तीन अंकाचा गुणाकार कसा असतो. काय सर तीन अंकाच्या गुणाकारामध्ये वेगळं काही नाही, जसा दोन अंकाचा गुणाकार आहे तसाच तीन अंकाचा गुणाकार आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही. ठीक आहे, चला एक्झाम्पल नंबर फर्स्ट पासून चालू करू. पाच दोन तीन गुणवले, अं, इथं थोडं जास्त घेऊ, चला अं, दोन तीन चार, एकदम सोपे नंबर घेतले. ठीक आहे, एकदम सोपे नंबर घेतले, त्यामुळे जास्त काही हे करायची गरज नाही. चला सर चारने तर गुणवता येते, चारने तर माहिती आहे, शिकलो चारने, मग चला चारने आपण सुरुवात करू. कसं गुणवतात सर चारने आम्हाला एकदा सांगा. सांगतोय सांगतोय सांगतोय. चारने गुणवणं तर लई सोपं आहे, चारने गुणवणं तर लई सोपं आहे. पहा चारने कसं गुणवतात. आता चारी चौक सोळा, फोर फोर जा सिक्स्टीन, तर सहा, हातचा आला एक, चार त्रिक बारा आणि हातचा आलेला एक तेरा, परत हातचा आला एक, चार दोन्ही आठ आणि हातचा आलेला एक नऊ, चार पंचे वीस. डन डना done done, okay sir done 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 done. मग आता इथं घ्यायचं आहे झिरो किंवा काय जणांना प्लस घे वाटत असेल प्लस घ्या. ठीक आहे, चला आता ह्या तीनने चारचं काम संपलं, दोन अंकाच्या गुणाकारात येत असेल. चला तीन चौक बारा, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ, हात चालेल एक दहा, परत हात चालला एक, तीन दोन्ही सहा, हात चालेल एक सात, पाच त्रिक पंधरा. ओके सर, इथपर्यंत आम्हाला येत आहे दोन अंकाच्या गुणाकारामध्ये तुम्ही सांगितलंय. तीन अंकामध्ये काय करायचंय, ह्याचं काम संपलं. आता तिसरा अंक कोणता आहे दोन, ह्याच्यामध्ये काय करायचंय, याच्यामध्ये तुम्हाला ह्या शेवटच्या दोन अंकाच्या खाली असा सिम्बॉल द्यायचंय, झिरो घ्या किंवा प्लस घ्या. जिथं आपण एक अंक घेत होतो ना दोन नंबरला, आता तिसऱ्या नंबरसाठी किती घ्यायचे दोन, बस इतकाच फरक आहे. आणि जितके अंक इकडे वाढत जातील, चार अंकाचा गुणाकार, पाच अंकाचा गुणाकार, दहा अंकाचा गुणाकार, तितके खाली वाढवत जायचं. समजलं? काय अवघड आहे का? नाही. चला मग हम्म बे चार दोन्ही आठ किंवा बे चौक आठ, नंतर बे त्रिक सहा, बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा. अशा प्रकारे आता तीन लेयर्स, तीन थर, तीन थरांची बेरीज तयार झाली, जी की मी पहिल्या लेक्चरमध्ये शिकवली, मुद्दामून शिकवली होती कारण ह्याच्यामध्ये येणार होती. चला सहा झिरो झिरो सहा, तीन आणि दोन पाच, नऊ आणि आठ सतरा, सतराला किती सात, हातचा आला एक, हा चौदा, परत हातचा आला एक, पाच आणि एक सहा, दोन आठ, आठ आणि चार बारा, परत हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि एक दशाला तसा. अशा प्रकारे तीन अंकाचा गुणाकार सुद्धा झालेला आहे. एकदम सोपा आहे. समजलं? समजलं असेल तर कमेंटमध्ये माहितीच काय करायचंय. ठीक आहे. मग सर आम्हाला दोन अंकाचा गुणाकार, एक अंकाचा गुणाकार आणि तीन अंकाचा गुणाकार समजलेला आहे, सर्वांना समजलेला आहे. ठीक आहे. आता बघू पॉइंटचा गुणाकार. ह्या लेक्चर मधला सर्वात शेवटचा पॉइंट आणि त्या पॉइंटचं नाव आहे पॉइंटचा गुणाकार. शेवटचा पॉइंट आणि पॉइंटचं नाव आहे पॉइंटचा गुणाकार. ठीक आहे. मग सर आता पॉइंटचा गुणाकार कसा असते? लई सोपा आहे, लई सोपा आहे, लई. हातात ग्लोव्स घालतो जरा, थंडीच्या दिवसांना मोडण्यासाठी घालतो, सोपं जाते जरा मोडायला. ठीक आहे. चला ह्याला रफ करतो, सगळंच रफ करतो. चला फक्त हे वरचं राहू देऊ आपण, तीस पर्यंत पाडे पाठ करणे, कारण मला ते तुम्हाला प्रत्येक वेळेस आठवणीत आणून द्यायचंय की तीस पर्यंत पाडे पाठ करणे म्हणजे करायचेच, त्यामध्ये कसल्याही प्रकारचे कारण नाहीत पाहिजे. जर तुम्हाला नवोदयला लागायचंय, स्कॉलरशिपला लागायचंय तर तीस पर्यंत पाडे पाठ पाहिजेतच. चला पुढचा पॉइंट आहे आपला, पुढचा पॉइंट आहे आपला काय सर? पुढचा पॉइंट पॉइंटचा गुणाकार, पॉइंटचा गुणाकार लास्ट पॉइंट आहे आपल्या लेक्चरचा. टेन्शन घेऊ नका. किती मिनिटाचं लेक्चर झालंय? वीस मिनिटाचं झालं असेल जास्तीत जास्त, पंधरा वीस मिनिटाचं. तर हा वीस मिनिटाचं, राईट, वीस मिनिटाचं लेक्चर झाले. लास्ट पॉइंट आहे पाच ते दहा मिनिटं. ठीक आहे, अर्ध्या तासाच्या वर लेक्चर नाही जाऊ देणार, मला माहिती आहे तुम्हाला किती बसू वाटतंय, त्यामुळं अर्ध्या तासात जितकं जास्त भारी मजेदार हसत खेळत शिकू. पुढचे लेक्चर कदाचित मोठे येतील, पण स्टार्टिंगचे लेक्चर छोटेच बनवतो तुमच्यासाठी, एकदा तुम्हाला मजा येऊ शकते. पहा आता पॉईंटचा गुणाकार कसा. Example number one, five point two three into म्हणजे गुणवले आपण घेऊ साधं पहिले एक अंकी दोन. सर आता काय करायचं? पॉईंट आलाय सर, आता डोकं दुखायले, समजत नाही काय करायचं, पॉईंट आल्यावर भीती वाटते, बिलकुल भ्यायचं नाही, पॉईंटकडे बघायचंच नाही. पॉईंट आला की डोळे झाकायचे. सर डोळे झाकल्यावर गणित कसं करू मी सांगतो ना. बा पॉईंट आला की असं समजायचं की ह्या एक्झाम्पलमध्ये पॉईंटच नाही. मग पॉईंट नाही म्हणल्यावर कसं एक्झाम्पल सॉल्व्ह करणार? नॉर्मल जे की आता शिकवलं होतं. मग चला पॉईंट आहे पण आपल्याला समजायचे पॉईंट नाही. ठीक आहे सर, तुम्ही म्हणतात तर आम्ही तसं म्हणू. चला बेत्रिक सहा, बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा. सर झालं मग सॉल्व. आता तुम्ही म्हणलं पॉईंट नाही म्हणलं सॉल्व्ह झालं. ठीक आहे, असंच करायचं. पॉईंट असला जरी नसला जरी आपण असं सॉल्व्ह करतो. मग सर आता पॉईंटचं काम काय? आता मला सांगा, राईट साईड म्हणजे उजवी बाजू, हीच आहे ना आपली उजवी बाजू. हो, उजवी बाजू सोडून वरती किती अंक सोडून पॉईंट आहेत? सर हा तीन एक अंक आहे, दोन एक अंक आहे, नंतर पॉईंट आहे, म्हणजे दोन अंक सोडून पॉईंट आहे, बरोबर आहे. उत्तरामध्ये पण तुम्हाला दोन अंक सोडायचे आहेत, एक दोन आणि पॉईंट द्यायचा आहे इथं. सोपं आहे, काय अवघड नाही. ठीक आहे, एक्झाम्पल नंबर टू बघा, अजून तुम्हाला क्लिअर होईल.
Six point one eight seven into two three. Sir आता हे कसं, चला फास्टमध्ये करू आपण. तीन सत एकवीस, हात चाले दोन, तीन आठ चोवीस. तुम्ही एकदा पॉज करून ट्राय करा. चला तुम्ही एकदा पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा, पॉज करून ट्राय करा, तुम्ही एकदा पॉज करून ट्राय करा आणि नंतर तुमचं बरोबर येतंय का मला सांगा. ठीक आहे, चला केलं ट्राय. आता मी सांगतो. तीन सत एकवीस, हात चाले, सर हात चालायचे नाही, तुम्हीच विसरून जायला. नाही नाही मी नाही विसरणार. चला हात चाले दोन, तीन आठ चोवीस आणि हात चालेल दोन सव्वीस, सहा, परत हात चाले दोन, तीन एक तीन आणि दोन पाच, हा आणि सायत्रिक अठरा. ओके सर, आता काय दोन स्थळ आहेत म्हणजे इथं एक झिरो घ्यायचा आहे. हम्म बेसत चौदा किंवा सात दोन्ही चौदा, हात चाला एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, परत हात चाला एक, बे एक बे आणि हात चालेल एक तीन आणि साय दोन्ही बारा. बघा पॉईंट एक्झाम्पल मध्ये आलाय, पण मी कुठं पॉईंट उत्तर काढता वेळेस घेतला नाही अजून तरी. मला अगोदर पॉईंटच्या गुणाकारामध्ये उत्तर काढायचं आहे. एक आणि झिरो एक, सहा आणि सात तेरा, हात चाला एक, परत सहा आणि सात तेरा, परत हात चाला एक, परत नऊ आणि तीन बारा, परत हात चाला एक, दोन एक आणि एक चार आणि हातचा लास्टचा एक जशाला तसा. आता उत्तर आल्यानंतर पॉईंट बघायचा. किती स्थळ सोडून नाही वरून, एक दोन तीन, बघा ना किती स्थळ आहेत हे, एक तीन स्थळ सोडून पॉईंट अलीकडे, इकडे बी तीन स्थळ सोडून द्या, एक दोन तीन, म्हणजे इथं पॉईंट आहे. कळालं? काय अवघड, एकदम सोपं आहे. लास्ट एक्झाम्पल घेऊ आता पॉईंटच्या एक्झाम्पलचं. समजलं असेल तर कमेंटमध्ये काय करायचं माहिती तुम्हाला, थंब करा किंवा असेल या सर आम्हाला समजलं म्हणजे बरं वाटतंय. आता बघा थोडंसं अवघड घेऊ, थोडंसं. आज जसं मी या वरच्या नंबरमध्ये पॉईंट घेत होतो, आता खालच्या बी नंबरमध्ये पॉईंट घेतो. चला सर आता खालच्या बी नंबरमध्ये पॉईंट घेतलाय तुम्ही, आता तर आम्हाला जास्तच अवघड वाटायलंय. टेन्शन घेऊ नका, लय सोपं आहे. कसं सर बघा, तीन सत एकवीस, हातचाले दोन, सायत्रिक अठरा आणि दोन वीस, हातचाले परत दोन, आठ त्रिक चोवीस आणि दोन सव्वीस, हातचाले परत दोन, सात त्रिक एकवीस आणि दोन तेवीस, हातचाले परत दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, सतरा बोलले तो खतरा, मग इथं झिरो. हम्म चला पाच सत पस्तीस, हातचाले तीन, सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस, हातचाले परत तीन, आठा पंचे चाळीस आणि तीन त्रेचाळीस, हातचाले चार, साता पाचा पस्तीस आणि चार एकोणचाळीस, हातचाले तीन, पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस. अशा प्रकारे आपलं झालंय. बेरीज करा आता, एक आणि झिरो एक, पाच नऊ सहा, इथं सोळा, हातचाला एक दहा, परत हातचाला एक तीन. अशा प्रकारे सर उत्तर तर आलंय, पण पॉईंट द्यायचा राहिलाय, काही प्रॉब्लेम नाही. उजवीकडून किती स्थळ सोडून पॉईंट आहेत, वरी बघा, वरी वरच्या नंबरमध्ये एक दोन तीन, लक्षात राहू दे तीन, आणि खालच्या नंबरमध्ये एक, म्हणजे पूर्ण किती पॉईंट झाले चार, म्हणजे पॉईंट चार नाही झाले, स्थळ चार झाले. चार स्थळ सोडून पॉईंट आहे, खाली पण चार स्थळ सोडा, एक दोन तीन चार, इथं पॉईंट आहे.
अवघड आहे पॉइंटचं गणित? बिलकुल अवघड नाहीये. पॉइंटच्या गणितामध्ये पॉइंटकडे अगोदर बघायचंच नाही, अगोदर उत्तराकडे बघायचंय, अगोदर पूर्ण उत्तर काढायचंय आणि नंतर शेवटी उजवीकडून मोजायचंय आणि मग पॉइंट द्यायचा. समजायले काय अवघड? बिलकुल अवघड नाही. हा, म्हणलं होतं पाच मिनिट घेईन तुमचे, पाचच मिनिट घेतले. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथं थांबू. गुणाकार सर्वांना समजला असेल, पण तीस पर्यंत पाढे पाठ करा, कारण पुढचं लेक्चर आपलं भागाकारात येणार आहे आणि भागाकार ह्याच्या ह्याच्यापेक्षाही जास्त मजेदार होईल, पण ज्याला पाढे पाठ आहेत त्याला अजून भारी समजेल. ठीक आहे बाळांनो, गुणाकाराचे काही एक्झाम्पल मी तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी होमवर्क मध्ये देतो, ते सॉल्व्ह करा आणि पुढच्या लेक्चरमध्ये भेटू. Thank you. अगोदर चला होमवर्क देतो तुम्हाला. होमवर्क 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 होमवर्कला नाही सोडणार तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. होमवर्क तो दे के रहूंगा मैं. आणि सर्वांना होमवर्क करायचा आहे. आणि होमवर्क केल्यानंतर तुम्ही विचाराल की सर आम्ही होमवर्क केलाय, मग आम्ही कोणाला दाखवायचा होमवर्क? तर तुम्ही तुमचा होमवर्क तुमच्या मम्मीला किंवा पप्पाला दाखवा. मम्मी पप्पा म्हणतील हे काय लिहिलंय, तर त्यांना सांगायचं युट्यूबला एक सर आहेत ते आम्हाला शिकवतात आणि ते होमवर्क देतात आणि ते होमवर्क आम्ही तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुमच्या मम्मी पप्पाला बी वाटेल की मुलगा मोबाईलचा जरा चांगला उपयोग करायला आहे, युट्यूबवर लेक्चर करायला आहे, आम्हाला होमवर्क दाखवायला आहे, त्यामुळे मम्मी पप्पाला दाखवू शकता. इथं देतो छोटासा, चला होमवर्क, हे पॉइंट आहे, थोडा मोठा करतो, पाच एक्झाम्पल देतो, जास्त नाही देणार, टेन्शन घेऊ नका. ओके, अशा प्रकारे होमवर्क लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा होमवर्क लिहून घ्या, काही पण करू शकता. अशा प्रकारे आजचं लेक्चर इथंच थांबू. काळजी घ्या बाळांनो, अभ्यास करा चांगला. नवोदय सिरीज सुरू झाली आहे, सर्व तुमच्या मित्र जे पण आहेत त्यांना पण सांगा युट्यूबवरती नवोदय सिरीज सुरू झालेली आहे, सगळे चांगला अभ्यास करा आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.